जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्र होमगार्ड आणखीन एका अपडेटसह मी आलेलो आहे. चला तर मग पाहूया ती अपडेट कोणती. तर बघा, आज 6 डिसेंबर भारतामध्ये सर्व राज्यामध्ये होमगार्ड जे आहेत त्यांचं स्थापना दिवस सगळीकडे साजरा केला जात आहे. तर या संदर्भात माननीय केंद्रीय गृहमंत्री श्री Amit Saha, त्याचबरोबर देशाचे पंतप्रधान श्री Narendra Modi, त्याचबरोबर देशाचे राष्ट्रपती, तसंच आपले जे दिल्लीमध्ये डीजींचे DG आहेत ते यांच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. तसेच होमगार्डचे जे महत्त्वाचे निर्णय मार्गी लागणार आहेत त्या संदर्भात देखील अपडेट आहे. तर आपण सर्वप्रथम हे पाहूया. बघा, माननीय श्री Amit शहाजी, नागरिक सुरक्षा एवं गृहरक्षक संगठन द्वारा दिनांक 6 दिसंबर 2024 को 62वां स्थापना दिवस मनाया जाना अत्यंत हर्ष का विषय है. देश में जब भी नागरिक सुरक्षा और आपदाओं में राहत की बात आती है, नागरिक सुरक्षा एवं गृहरक्षक संगठन के योगदान को हमेशा सराहा जाता है. इस संगठन के स्वयंसेवक अपनी जान की परवाह किए बिना कठिन परिस्थितियों में प्राकृतिक और मानवजनित आपदाओं के दौरान लोगों की जान माल की रक्षा हेतु प्रतिबंध रखते हैं. माननीय प्रधानमंत्री श्री Narendra Modi जी के नेतृत्व में हमारी सरकार वर्तमान चुनौतियों को ध्यान में रखते हुए इन संगठनों के सुदृढ़ीकरण के लिए अनेक महत्वपूर्ण कदम उठा रही है. स्वयंसेवकों के अत्याधुनिकीकरण के साथ साथ उनके जीवन स्तर को बेहतर बनाने के लिए हमारी सरकार पूरी तरह समर्पित है. मैं नागरिक सुरक्षा एवं गृहरक्षक संगठन के सभी पदाधिकारियों को, सदस्यों और स्वयंसेवकों को स्थापना दिवस के शुभ अवसर पर अपनी शुभकामनाएं प्रेषित करते हुए इस दिवस के सफल आयोजन की कामना करता हूँ. तर बघा, माननीय श्री गृहमंत्री यांच्याद्वारे देशातील जे होमगार्ड जवान आहेत त्यांच्यासाठी हा संदेश देण्यात आलेला आहे. तर देशामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणावर होमगार्डचं जे संशोधन बिल आहे त्याच्यावर काम चालू आहे आणि लवकरच ते मार्गी लागणार आहे. आत्ता सध्या ते विचाराधीन आहे. तर हा होता माननीय श्री Amit शहांचा संदेश. आता पुढील संदेश आपण पाहूया. तर बघा, तर बघा, देशाचे पंतप्रधान श्री Narendra Modi यांनी होमगार्डसाठी हा मेसेज दिलेला आहे, संदेश दिलेला आहे. तर याच्यामध्ये त्यांनी जे greetings to all members of civil defence and homeguards, तर ते 62वं जे ॲन्युअल डे आहे आपला, जो साजरा होत आहे भारतामध्ये सगळीकडे, तर त्या संदर्भात त्यांनी ग्रीट केलेलं आहे सर्व होमगार्ड जवानांना. त्याचबरोबर होमगार्ड जवान जसं की डिझास्टर मॅनेजमेंट किंवा कोणत्याही आपत्तीचं किंवा कोणतीही आपत्ती घडल्यावर ज्या पद्धतीने काम करतं, कार्य करतं डेडिकेशन अँड कमिटमेंटनी, तर त्या संदर्भात त्यांनी रिमार्क दिलेला आहे. आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांचा आपण भविष्यात समावेश करणार आहे. त्याचबरोबर जे आपलं ऑर्गनायझेशन आहे तर ते चांगल्यात चांगल्या पद्धतीने कसं काम करेल याच्याकडे लक्ष देणार आहेत असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपला जो विकसित भारत 2047पर्यंत जो होणार आहे त्याच्यामध्ये देखील आपला महत्त्वाचा रोल असणार आहे. आणि जो आपलं जे संघटन आहे देशामध्ये पसरलेलं, ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पसरलं जाईल, त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांना कशी सुरक्षा प्रोव्हाइड केली जाईल या संदर्भात त्यांनी माहिती दिलेली आहे, यामध्ये सांगितलेलं आहे. तसंच हा जो आजचा दिवस आहे या दिवसासाठी जे सिव्हिल डिफेन्स आणि होमगार्ड्स आहेत तर त्यांना मुख्य प्रवाहात कसा आणता येईल किंवा जास्तीत जास्त त्यांचं चांगल्या पद्धतीने वापर किंवा यूज कसा होता येईल लोक समाजासाठी, देशासाठी याच्याकडे, आणि ते कसं स्ट्रॉंग केलं जाईल या संदर्भात त्यांनी त्यांचं संदेश दिलेला आहे. तर सगळ्यांचं त्यांनी परत एकदा अभिनंदन केलेलं आहे. तर हे होते आपले पंतप्रधान श्री Narendra Modi जी. आता पुढं पाहूया आपण. बघा, हे आहेत आपल्या देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. तर बघा ते काय म्हणतायत ते सांगतात बघा. I am happy to know that all India civil defence and homeguards day is being celebrated on 6 December 2024. तर आजच्या दिवशी देशामधील जे होमगार्ड जवान आहेत ते जे 6 डिसेंबर आपला स्थापना दिवस आहे हे जे सेलिब्रेट करत आहेत किंवा साजरा करत आहेत तर त्याच्याबद्दल त्या खुश आहेत. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की देशामध्ये इथून पुढं होमगार्ड जवानांच्या माध्यमातून किंवा सिव्हिल डिफेन्सच्या माध्यमातून जास्तीत जास्त जे आपदाची जी घटना असतात किंवा जे आपत्ती येतात तर त्याच्यावर आपल्या होमगार्डच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने काम केलं जातं आणि अशा घटनांमध्ये होमगार्डचं योगदान कायम राहील. तसंच जास्तीत जास्त होमगार्ड जवानांना किंवा सिव्हिल डिफेन्समध्ये जे आहेत त्यांनी मुख्य प्रवाहात आणण्यासाठी की तर माननीय राष्ट्रपतींचं असं म्हणणं आहे की देशातील जे होमगार्डची ताकद आहे किंवा सिव्हिल डिफेन्सची ताकद आहे, तर देशाच्या देशसेवेसाठी किंवा समाजासाठी किंवा जनतेसाठी जर अशी काही सिच्युएशन क्रिएट झाली, आपत्ती आली, तर त्यासाठी होमगार्ड हे सक्षमपणे काम करेल किंवा होमगार्डचा शक्तीचा वापर होऊ शकतो चांगल्या पद्धतीने. त्यामुळं त्यांनी देखील होमगार्डचे खूप खूप आभार मानलेले आहेत. तर या होत्या आपल्या महामहिम राष्ट्रपती. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं गोविंद मोहन, भारतीय प्रशासकीय सेवा IAS. बघा, आपण इथं वाचू शकतो. 6 दिसंबर 2024 को 62वें वार्षिक दिवस के अवसर पर नागरिक सुरक्षा और होमगार्ड संगठनों के अधिकारियों, वार्डन और स्वयंसेवकों को हार्दिक बधाई और शुभकामनाएं देते हुए मुझे बहुत हर्ष की अनुभूति हो रही है. अपने आदर्श वाक्य सर्वभूत हिते रत और निष्काम सेवा से प्रेरित होकर दोनों संगठनों के सदस्य पूरे देश में सामुदायिक रक्षा और पीड़ितों को तत्काल राहत प्रदान करने में हमेशा सबसे आगे रहे हैं. दोनों संगठनों के स्वयंसेवकों के हाल के भूस्खलन, चक्रवात, बाढ़, आग की घटना और अन्य स्थानिक आपात स्थितियों के दौरान बचाव और राहत का अभियान चलाने में अनुकरणीय समर्पण और कौशल्य का प्रदर्शन किया. नागरिक सुरक्षा और होमगार्ड के स्वयंसेवक किसी भी संकट की स्थिति से निपटने में राष्ट्र के लिए वास्तव में एक संपत्ति है. राष्ट्र इन स्वैच्छिक संगठनों के क्षमताओं के अटूट विश्वास रखता है और सरकार का मानना है कि वे संकट के समय लोगों की सहायता के लिए महत्वपूर्ण योगदान देना जारी रखेंगे. मुझे यकीन है कि आने वाले वर्षों में इन संगठनों के सदस्य राष्ट्र की सेवा के लिए खुद को समर्पित करते रहेंगे और संकल्प, जोश और उत्साह के साथ जनता की सेवा करते रहेंगे. मैं इस अवसर पर दोनों संगठनों, इसके सदस्य और कर्मचारियों, वार्डनों और स्वयंसेवक को अपनी शुभकामनाएं देता हूँ. गोविंद मोहन, गोविंद मोहन. तर अशा प्रकारे दिल्लीमधून हे आपले IAS अधिकारी होते गोविंद मोहन यांनी, म्हणजेच हे होमगार्डचे सचिव आहेत, तर यांनी होमगार्डबद्दल असे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानंतरनं आपल्याला पाहायला मिळतं दिल्लीमध्ये होमगार्डचे जे महानिदेशक आहेत, म्हणजेच director general Shri Vivek Srivastava sir यांनी देखील पूर्ण देशातील होमगार्ड जवानांसाठी मेसेज दिलेला आहे.
त्यांनी देखील सांगितलेलं आहे की देशातील जे होमगार्ड आहेत ते आज होमगार्ड दिवस साजरा करत आहेत. त्याचबरोबर ज्या डेडिकेशननी म्हणजेच होमगार्ड जे काम करतात प्रामाणिकपणे देशसेवा करतात, त्याचबरोबर त्याच्यामध्ये त्यांचा कुठलाही स्वार्थ नसतो आणि जास्तीत जास्त आपत्तीच्या वेळेस होमगार्ड हे आपलं कार्य करत असतात. त्याचबरोबर होमगार्ड आणि म्हणजे जनता आणि police दल याच्यामधला जोडून ठेवणारा दुवा हा होमगार्ड म्हणून ओळखला जातो आणि होमगार्ड तसं कामही करतं. तर त्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर होमगार्डनी आत्तापर्यंत त्याग केलेला आहे. जे 6 दशकं झालं आहे होमगार्डची स्थापना होऊन, तरी अजूनपर्यंत निष्काम सेवेच्या माध्यमातून होमगार्ड आपलं जबाबदारी पार पाडत आहे, आपली सेवा देत आहे, देशसेवा बजावत आहे. तर देशाच्या सेवेमध्ये आपला कॉन्ट्रीब्युशन करत आहे, हातभार लावत आहे. तर अशा प्रकारे हे होते विवेक श्रीवास्तव सर, जे होमगार्डचे महानिदेशक आहेत, म्हणजेच डायरेक्टर जनरल आहेत. तर अशा प्रकारे त्यांनी देखील आपल्या होमगार्ड जवानांना त्याचबरोबर सिव्हिल डिफेन्समध्ये जे आहेत त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर हे होतं आत्तापर्यंत आज देशामध्ये जे जे मोठ्या व्यक्तींनी शुभेच्छा दिलेल्या आहेत किंवा होमगार्ड संदर्भात ज्या ज्या शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत त्या त्या सर्वांची माहिती होती. तर आता आपल्याला पाहायला मिळतं, पुढे पाहू शकतो आपण. तर हे दिल्लीमधलं हे आहे. दिल्लीमध्ये जे आत्ता माहितीच्या अधिकारांतर्गत माहिती मागवण्यात आली होती. तर बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, आता सर्वात महत्त्वाचं जे सांगायचं आहे तुम्हाला तर ते असं की आपल्याला पाहायला मिळतं विषय बघा, सूचना का अधिकार अधिनियम 2005 की धारा 6 सब कलम 3 के अंतर्गत मांगी हुई सूचना के संबंध में. तर माहितीचा अधिकार RTI जो आहे त्याच्या अंतर्गत जी माहिती मागवली होती, बघा माहितीचा अधिकार जो आहे म्हणजेच RTI माहिती अधिकार 2005च्या अंतर्गत जी माहिती मागवली होती, सूचना का अधिकार अधिनियम 2005 की धारा 6 सब कलम 3 के अंतर्गत मांगी गई सूचना के संबंध में. बघा याच्यामध्ये काय लिहिलं आहे, कृपया आपके द्वारा दायर ऑनलाइन RTI आवेदनों का संदर्भ ले जिनकी पंजीकरण संख्या जो जो नंबर सांगितलेला आहे तो, त्यानंतर और संख्या जो नंबर है दिनांक 11/2024 है और जो इस निदेशालय में 13/11/2024 को प्राप्त हुए थे और वही RTI आवेदन जिनके पंजीकरण संख्या जो नंबर दिलेला आहे तो और पंजीकरण संख्या हा जो नंबर दिला आहे इकडचा तो 21/10/2024 के उपसचिव और CPIO DM division MHA द्वारा पत्र संख्या जे म्हणजे जो पत्र पाठवलं होतं तो पत्रव्यवहार जो झाला होता त्या संदर्भात आहे की जरिए निदेशालय के स्थानांतरित किए गए थे, जो इस निदेशालय में 18/11/2024 को प्राप्त हुए थे. प्रश्न का बिंदुवार उत्तर इस प्रकार है. तर बघा, प्रश्न बघा काय होते, मॉडल होमगार्ड बिल का नया मसौदा तैयार किया जा रहा है, कृपया इस नए मॉडल बिल के प्रमाणित प्रति उपलब्ध कराए. हा पहिला प्रश्न होता. नंतर 2 नंबरचा प्रश्न आहे, कृपया जानकारी प्रदान करें कि गृह मंत्रियों द्वारा नए मॉडल होमगार्ड बिल का कार्य कब तक पूरा होने की संभावना है तथा यह बिल क्रियान्वयन हेतु प्रत्येक राज्य को कब भेजा जाएगा. तर बघा, माहिती अधिकारांतर्गत हे जे दोन प्रश्न होते महत्त्वाचे ते विचारण्यात आले होते. तर त्यासाठी भारत सरकारने उत्तर दिलेलं आहे. जबाब आपल्याला दिसतोय, मॉडेल होमगार्ड विधेयक संशोधनाधीन है. म्हणजे हे सध्या हे जे बिल आहे ते प्रोसेसमध्ये आहे, लवकरच हे बिल मार्गी लागणार आहे. माननीय देशाचे गृहमंत्री श्री Amit Saha यांनी सांगितलं होतं की पुढील 3 ते 4 महिन्यामध्ये होमगार्डचं जे संशोधन बिल आहे त्याचं काम पूर्ण होईल व त्याच्या माध्यमातून होमगार्ड संघटनेमध्ये मोठ्या प्रमाणावर बदल होतील. तर ते जो कार्यक्रम झाला होता तो 21 आणि 22 तारखेला झाला होता. त्यानंतर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी म्हणजेच फेब्रुवारीपर्यंत ते बिल हे कंप्लीट होईल व देशामधील सर्व होमगार्डसाठी खूप महत्त्वाचे आणि जे बदल होणे गरजेचे होते त्या बदलावर निर्णय घेतले जातील. तर ही महत्त्वाची माहिती होती सर्वांसाठी की बऱ्याच जणांचे प्रश्न आहे की कधी मार्गी लागणार, कधी मार्गी लागणार, पण ते जे काम आहे ते प्रोसेसमध्येच चालू आहे आत्ता सध्या जे बिलाचं काम, मग त्याच्यावर ते संशोधन चालू आहे. तर फेब्रुवारीपर्यंत ते मार्गी लागेल. त्याचबरोबर महाराष्ट्रातील होमगार्ड जवानांसाठी जो प्रश्न आहे महत्त्वाचा की होमगार्डला शाळेवर ड्युटी कधी देण्यात येईल, त्याचबरोबर डायल 112 हे देखील प्रोसेसमध्ये आहे, लवकरच याच्यावर निर्णय होईल. आणि त्यानंतर अजून एक महत्त्वाची अशी बातमी होती की अजून एकदा पुन्हा एकदा होमगार्डची भरती होणार आहे. त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये अनुशेष किती रिक्त आहे या संदर्भात माहिती मागवण्यात आलेली आहे. तर त्याच्या माध्यमातून लवकरच आपल्याला पाहायला मिळेल की अजून एकदा होमगार्डची भरती झालेली दिसेल. तर ती भरती देखील आगामी police भरतीच्या नंतर होमगार्डची भरती होऊ शकते. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट होती. तर याच्या माध्यमातून देशातील तसेच देशामध्ये देखील आता सध्या होमगार्डची भरती मोठ्या प्रमाणावर चालू आहे. तर आपल्याला त्याच धर्तीवर महाराष्ट्रात पण काही दिवसानंतर होमगार्डची भरती होताना दिसेल. प्रत्येक जिल्ह्याचा अनुशेष हा मागून घेतलेला आहे, तर त्याची माहिती लवकरच तुमच्यापर्यंत येईल. तर शाळेवर जे बंदोबस्ताचं होतं ते आता सरकार स्थापन झालेले आहे, मंत्रिमंडळ स्थापन झालेले आहे, लवकरच या संदर्भात निर्णय घेतला जाईल व ज्या शालेय विद्यार्थिनी आहेत त्यांना होमगार्डच्या माध्यमातून संरक्षण देण्यात येईल, त्यांना सुरक्षा पुरवण्यात येईल. म्हणजेच ज्या घटनांना शालेय विद्यार्थ्यांनी बळी पडत आहेत, तर वारंवार बळी पडत आहेत, तर अशा घटना आगामी काळात आपल्याला पाहायला मिळणार नाहीत किंवा त्याच्यावर आळा बसेल. तर ही महत्त्वाची माहिती होती. तर जास्तीत जास्त होमगार्ड जवानांपर्यंत तसेच जनतेपर्यंत हा व्हिडिओ शेअर करावा. तसेच या व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करावा, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं आणि ह्या व्हिडिओला शेअर करावं. एवढं बोलून माझा हा व्हिडिओ मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.